सर्व अभियोग्यताधारक व शिक्षण सेवकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातला अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सध्या मानधनवाढ संदर्भातली बातमी आपण बघितली आहे ABP माझावरती. शिक्षण सेवकांचं मानधनवाढ होणार आणि राज्य मंत्रिमंडळ 2 वाजता जी कॅबिनेट बैठक आहे त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती आपण ABP माझाच्या बातमीमध्ये बघितली. तसेच इतरही बातम्या त्या ठिकाणी व्हायरल झाल्या. आता अनेक उमेदवार जे आहेत ते आता संभ्रमामध्ये आहेत की खरंच मानधनवाढ होणार का, की जी मानधनवाढ पहिली 7 फेब्रुवारी 2023ला जो शासन निर्णय आलेला होता त्या शासन निर्णयानुसार 6,000ची 16, 18 आणि 19 या पद्धतीने मानधनवाढ झालेली आहे. म्हणजे गेल्या मागच्याच वर्षी ही मानधनवाढ झालेली असताना आता परत एक वर्षानंतर ही मानधनवाढ केल्या जाऊ शकते का, हा मूळ प्रश्न आता सर्व अभियोग्यताधारकांना म्हणजे शिक्षण सेवकांना त्या ठिकाणी पडला आहे. त्यावेळेस मानधनवाढ व्हावी यासाठी संघटनेच्या वतीने, D.Ed. B.Ed student असोसिएशनच्या वतीने पुण्यामध्ये सुद्धा आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणी मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा केला होता आणि त्याचमुळं 6,000चे 16,000 ही जी मानधनवाढ नवीन शिक्षण सेवकांना मिळते, तर ही करण्यासाठी D.Ed. B.Ed student असोसिएशनने त्यावेळेस खूप मोठा पाठपुरावा त्या ठिकाणी केलेला होता आणि त्यामुळं 6,000चे 16,000 ही मानधनवाढ त्या ठिकाणी झाली होती. बरं, असं असतानाच एक वर्षानंतर ही परत मानधनवाढ होणार का हा प्रश्न आता सर्वांना पडला आहे. परंतु मी घेतलेल्या माहितीनुसार किंवा मला मिळालेल्या माहितीनुसार म्हणजे जर मानधनवाढ झाली तर अतिउत्तम, परंतु यामध्ये काही ट्विस्ट आहेत. ते म्हणजे मानधनवाढ ही फक्त शालेय शिक्षण विभागाची झालेली होती, त्यामध्ये समाज कल्याण व आदिवासी विभागाची मानधनवाढ शिक्षण सेवकांची ही झालेली नव्हती. त्यामुळं हा जो काही निर्णय आहे हा निर्णय आदिवासी विभाग व समाज कल्याण विभागाच्या शिक्षण सेवकासाठी लागू होणार का किंवा त्यांच्यासाठी घेणार का, अशा पद्धतीने हा प्रश्न त्या ठिकाणी पडला आहे. कारण मानधनवाढ मागच्या वेळेस फक्त शालेय शिक्षण विभागाच्या शिक्षण सेवकांना दिली होती आणि आत्ताची जी मानधनवाढ आहे ती आदिवासी विभाग व समाज कल्याण शिक्षण सेवकांना लागू असणार आहे की शिक्षण विभागाच्या शिक्षण सेवकांनासुद्धा लागू असणार आहे, हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु मागच्याच वर्षी शिक्षण सेवकात मानधनवाढ झाल्यामुळं शिक्षण विभागामध्ये मानधनवाढ होण्याची शक्यता खूप कमी आहे. हा निर्णय जो आहे, हा निर्णय मला असं वाटतं आहे की समाज कल्याण व आदिवासी विभागाच्या शिक्षण सेवकांसाठी घेतलेला निर्णय त्या ठिकाणी असू शकतो, कारण त्यामध्ये असा काही उल्लेख केलेला नाही शिक्षण विभागाची, फक्त शिक्षण सेवकांची मानधनवाढ हा उल्लेख केलेला आहे. त्यामुळं हे एक प्रकारचं ट्विस्ट त्या ठिकाणी असू शकतं असा अंदाज त्या ठिकाणी काढला जाऊ शकतो. मी केलेल्या त्या अभ्यासातून असं लक्षात आलेलं आहे, कारण एक वर्षामध्ये हे लोक मानधनवाढ करणार नाहीत. त्यामुळं कोणाची मानधनवाढ राहिलेली आहे तर ती फक्त समाज कल्याण आदिवासी विभागातल्या शिक्षण सेवकाची राहिली होती. त्यामुळं कदाचित हा निर्णय आपल्याला आज 5 वाजेपर्यंत लक्षात येईल की नेमकी <clears throat> ही मानधनवाढ सर्वांसाठी केली, त्या दोन विभागातल्या शिक्षण सेवकांसाठी केली आहे. परंतु तत्पूर्वी जे मुलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम दूर करण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.